हाय हॅलो, आम्ही चाललो गावाला.
काय यार, थांब इकडे 2 मिनिट. तू इकडे ये.
छान दिसायला बरं. हो का नाही भार्गवी? कोण भारी? भार्गवीच भारी.
तरी पाहुणे मंडळींनी सर्वांनी जेवायला बसून घेणे ही नम्र विनंती.
भात बी नाही खात काऊन? घेतले ना. झालं जेवण झाले, सगळं झालं. बाया कूलरच्या हवेला बसल्या. ही नवरीची हो, नवरीची चुलती, नवरीची चुलता. कोणाची गाडी, कोणाची गाडी? चला बसा.
एक पावती फाडना पडता बोले.
हाय हॅलो नमस्कार, पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज परत एकदा गावाकडे लग्नाला निघालेलो आहोत आणि सोबत आहेत रासकटला वहिनी, जानगर वहिनी, क्युटी आणि क्यूट अशी भार्गवी आणि सोबत क्युटीची दिद्दी आणि इकडं साईडला जानगर सर आणि साहेब आणि रासकटला भैया. ते मोटरसायकलवर यायलेत आणि आम्हाला ऊन असल्यामुळं आम्हाला गाडीमध्ये बसून दिलं. आर्या शौर्या तर नकोच म्हणल्या उन्हामुळं लग्नाला यायला. आणि जवळच गाव होतं तर त्या गावामध्ये आम्ही चाललो आहेत. गावाचं नाव आहे सालगाव, तालुका परतूर. आणि गावामध्ये पहा किती सुंदर असं गाव, एंट्री, झाडं तर इतकं छान आहे झाड तर आम्हाला सर्वांनाच आवडलं. आणि गावाची ही छोटीशी शाळा, जिल्हा परिषद. आणि गावामध्ये एंट्री होताच कसं वातावरण असं निसर्गरम्य आणि छान असं वाटलं. गावात उतरलो आम्ही, भार्गवी, क्युटी, क्युटीची दिद्दी आणि आर्या शौर्या आल्याच नव्हत्या. ह्या रासकटला वहिनी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे.
उतरलो. आम्ही थोडं लवकरच गेलो लग्नाला, एक तास बाकी असेल. लग्न 12:30चं होतं, पण 1 वाजता लागलं. तर एक तास आमचं म्हणजे लवकर जाणं झालं. आणि गेल्याच्यानंतर तर तिथं म्हणजे वरात वगैरे निघालेली होती. मग आम्ही लग्न मंडपाकडे निघालो. म्हटलं घरी पण खूप म्हणजे सर्व पाहुणे वगैरे आलेले असतात. लग्न मंडपामध्ये आलो तर तिथं कोणीच आलेलं नव्हतं, म्हणजे अजून तिथं आहेर वगैरे चढवत होते. तर मग परत आम्ही म्हटलं अगोदर नवरीच्या आईला गिफ्ट द्यावं. रासकटला वहिनीचं गिफ्ट, इकडं जानगर वहिनीचं आणि माझं गिफ्ट माझ्या हातात. आणि म्हटलं आता इथं तर थांबून काही म्हणजे वेळ घालवण्यापेक्षा गिफ्ट देता येतात. आणि आपल्या म्हणजे बाकी परत आमच्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि त्यांच्या वाईफ वगैरे येणार होते, तर त्यांच्यासोबत पण गप्पा गोष्टी करता येतात. आणि गाव म्हटल्याच्यानंतर खूप गाव खेड्याकडचं गाव तर खूपच आवडतं. आणि खूप दिवसाच्या नंतर गावाकडच्या लग्नामध्ये येण्याचा योग, नाही तर मंगल कार्यालयामध्ये लग्न होते आजकाल. आणि हे पहा, ही वरमाई आहेत आणि बाजूला ज्या आहेत त्या आमच्या विद्यावहिनी आणि त्यांचे मिस्टर गाडवे भैया, ते आमच्यासोबतच पोलीस स्टेशनला आहेत. आणि त्यांच्यामुळेच आम्ही म्हणजे पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि त्यांची फॅमिली वगैरे लग्नाला आलेलो आणि त्यांना गिफ्ट दिलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी पण रिटर्न गिफ्टमध्ये साडी दिलेली. आणि हे गावाकडं असतेच, लग्नाला गेल्याच्यानंतर आपण गिफ्ट दिलं की त्यांचं रिटर्न गिफ्ट काहीतरी असतेच.
तुम्ही कोण आहेत नवरीच्या? हो का, बरं. चला, आम्हाला पण खूप छान वाटलं भेटून. उद्याच्या व्हिडिओमध्ये आता आमच्या अनुष्का छान दिसायली करवंद. तूच जाणार आहे का करवंद?
जाऊबाई पण पाण्यात.
असं का? तुम्ही बाळाची? हो का नाही भार्गवी? कोण भारी? भार्गवीच भारी. बरं, मॅचिंग आहे का ते स्टेज आणि मी?
तुम्ही एकटीचे घ्या ना, एकटीचे घ्या ना.
व्हिडिओ चालू आहे मोठा. हे बी थोडं थोडं मॅचिंग आहे. इकडे क्युटी.
अरे, हे घेऊन नाही आलं का? परत
हो, बस झालं ना.
खेळाचा मेकअप आहे. हा.
आजकाल व्हिडिओ निघत नाही, ते पावडर संपायचं दिलं, पावडर संपलं तरी.
अहो, घाम यायला ना वहिनी, त्याच्यामुळे लावायले परत परत. हं?
ड्रेस आणि डेकोरेशन एकदम मॅचिंग झाले.
मॅडम.
रात्रीच यायला पाहिजे होते तुम्ही.
आणि नेल पेंट पण मॅचिंग झाले.
हो ना.
हो, रात्री लक्षात नाही आपल्याला, यायला पाहिजे होतं है ना?
हो हो, रात्री तेच म्हणलं, एवढं परफेक्ट मॅचिंग.
मग ती हळद पण लावली नाही, लावू का लगेच तुम्हाला?
चालते चालते, आपण करू आता.
हा? ते लग्न होईपर्यंत तेवढं काम करून घेऊ आपण.
चालते.
त्याच्यानंतर लेट पण थेट अशा आमच्या कालवणे मॅडम आलेल्या आणि खूप छान वाटलं. त्या टीचर आहेत आणि त्यांचे मिस्टर पोलीस आहेत, ते आमच्यासोबतच आहेत आणि म्हणजे त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे आणि त्यांना भेटून छान वाटलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो लग्न मंडपाकडे आणि तिथे वहिनीचा मोबाईल राहिला होता, तर राजकटला भैयाने तो मोबाईल दिला आणि वहिनी अशा लाजतात की नवीन नवरी जशी मोबाईल घेऊन यायली तशा किती गोड लाजतात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अक्षदा वगैरे घेतल्या आणि लग्नाच्या मंडपामध्ये बसायलोत. आणि इथं पण पहा, आपले व्हिडिओ पाहणाऱ्या ह्या ताई भेटल्या आणि त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. भरपूर आपले व्हिडिओ पाहणारे यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामचे भरपूर आपली यूट्यूबची फॅमिली, इंस्टाग्रामची फॅमिली खूप सारे भेटले आणि पूर्ण जेवढे भेटले तर जेवढे घेता येतील तेवढे मी व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खरंच खूप छान वाटलं बरं तुमच्या सर्वांना भेटून. आणि लग्न एवढं थाटामाटात केलं यांनी, खूपच मस्त. काय चुलता पोलीस आणि म्हणजे दोघं भावामध्ये त्यांना पण एक मुलगी आहे आणि गाडवे भैयांना पण एक मुलगी आणि खूपच म्हणजे सिस्टमॅटिक असं छान लग्न केलेलं. आणि हे पहा, नवरदेव नवरीची एंट्री तर किती छान मस्त झालेली. आणि प्रत्येक म्हणजे जोडप्याच्या ज्या हौस असती ती पूर्ण हौस त्यांच्या घरच्यांनी केलेल्या. आणि तिला म्हणजे जे गिफ्टमध्ये भांडे वगैरे देतात तर पूर्ण sofa, cooler, washing machine, fridge, त्याच्यानंतर कपाट, बेड, भरपूर साऱ्या वस्तू दिल्या. आता मी छोट्या छोट्या गोष्टीचे तर नावं घेऊ शकत नाही, पण खूप साऱ्या म्हणजे जेवढ्या कन्यादान करण्यासारख्या वस्तू असतात तेवढ्या ह्या मुलीला दिलेल्या. आणि ह्या दोघांचं पण ॲग्री झालेलं आणि खूप छान जोडा होता. नवरदेव नवरी पण दृष्ट लागण्यासारखे, खूपच सुंदर दिसत होती नवरी पण. आणि लग्न पण गावाकडे कसं सर्वजण येतात आणि छान होतात.
मंगल कार्यालयात येतात पण लिमिटेड येतात. गावाकडे लग्न म्हणलं की सगळं घरातले प्रत्येकजण येणार आणि जे गावाकडचे पहिले माणसं जुने वगैरे असतात तर त्यांच्यामध्ये हे करण्यासारखं पाहण्याची खरंच खूप म्हणजे मोठ्या माणसाचा आशीर्वाद असणं गरजेचं असते. आणि इथं पहा सगळे मोठाले माणसं आलेले लग्नासाठी. पहा स्टेजवर स्टेज पण गच्च भरलेलं आणि इथं सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. चारही जणांचे पूजन करण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांचा लग्न सोहळा सुरुवात झाली. आणि अक्षदा घेऊन आम्ही तयारच होतो. लग्न म्हणजे मंगलाष्टिका चालू झाली की अक्षदा टाकण्यासाठी आमच्या कालवण्या वहिनी, जानगर वहिनी आणि बरेचसे मंडप तर पूर्ण भरला होता. आणि ज्यासाठी आलेलो आम्ही लग्न आशीर्वाद देण्यासाठी आणि लग्न लावण्यासाठी.
मी नाही, मम्मीने केलं. मम्मी, मी नाही, मी नाही. यांनी, यांनी. मॅडमनी, मॅडमनी. मॅडम मारले.
कोण करू शकते? कोण करू शकते सांग.
कोण करू शकते माहिती ना तुला?
हा, बरोबर. कोण करू शकते?
यांनी केलं, यांनी, यांनी, त्यांनी, त्यांनी.
इकडं नवरीची आई, नवरीची चुलती आणि नवरदेवाची आई, नवरदेवाच्या चुलत्या ह्या सर्वजण म्हणजे लग्न होईपर्यंत तुळशीला पाणी घालत असतात. आणि खूप सुंदर अशी पहा तुळशीला सजवलेलं. आणि ह्या वरमाया ज्या आहेत विनबाई, तर त्या तुळशीला पाणी घालतात आणि तुळशीला पाणी घालता घालताच नवरीच्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं. आणि प्रत्येक आईला म्हणजे आपल्या काळजाचा तुकडा म्हणजे जाणार हे म्हणून प्रत्येक आईला रडू तर येतंच. आणि त्याच्यानंतर खूप सुंदर असा त्यांचा विवाह संपन्न झालेला. आणि अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या जोडप्याला. तुमचं आयुष्य असंच सुख समृद्धीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असंच गुण्यागोविंदाने नांदा. आणि लग्न लागलं की सर्वात प्रथम असतं काय जेवण्याची, तर इथं आम्ही तयारच होतो, पण थोडंसं थांबा म्हणे, कारण की पहिली पंगत होणार आहे पुरुषांची, तर त्याच्यामुळं आम्ही थोडं लेट आणि थोडं साईडला थांबा म्हटलं. त्याच्यानंतर ह्या ताई भेटल्या, यांनी पण आपले व्हिडिओ पाहतात, तर खूप छान वाटलं ताई तुम्हाला पण भेटून. आणि त्यांच्या जाऊबाई पण आणि त्यांची मैत्रीण ह्या पण आपले व्हिडिओ पाहतात. सर्वांना भेटून खूप खूप छान वाटलं. त्याच्यानंतर इथं पण ह्या ताई आल्या फोटो काढायला, यांना पण भेटून छान वाटलं. म्हणजे भरपूर जण आले आणि जेवढे मला व्हिडिओमध्ये घेता येताल तेवढे मी घेण्याचा प्रयत्न केला. आणि इथं गावाकडची मजा घेतली आम्ही मस्त. हे पहा गाईचे वासरं वगैरे आणि बैलगाडीमध्ये बसून लहानपणीची आठवण आली. खूप मस्त एन्जॉय केला आणि जेवढा वेळ थांबलो होतो तेवढा वेळ धिंगा मस्ती फुल केलेला. आणि त्याच्यानंतर
लागल लागल, बस बस बस, ए बाई, ए आगाव कामी या.
भार्गवी, काय ते लिंबाचे झाड कसे मॅडम, मला भीती वाटायली तिकडे चढायला.
खायचेत म्हणे. भीती भीती काय नाही, या. हं. बस अरे काय थोडं बाजूला सर, त्यांना बसू द्या.
दाता घासायचे म्हणल्यास काय?
बस. ह्या भित्र्या दोघी जणी का नाही इकडे बसून आता. हं. हो मॅडम असून सुद्धा ह्या खूपच भेतात बरं. बच्चे कंपनी, ह्या तुमच्या मॅडम खूपच भीतात बरं बैलगाडीमध्ये बसणं. आणि ह्या जानगर जानगर वहिनी पण तशाच भित्र्या आहेत. अरे बाबा,
हे बघ ना, हे काटा काय माझं.
नाही ते पिछले जन्म का साथी. कोणीतरी असन भाऊ चुलता मालता. हा? पण इथल्याच आहेत का?
हो.
याच गावच्या? नाव काय तुमचं?
कल्याणी कृष्ण शिंदे.
तुमचं?
विशाखा शिंदे.
विशाखा शिंदे. Thank you. काय जेवायचे का हो?
हो, जेवायचं.
भूक लागली?
पूर्ण मंडप साफ करून घ्या.
भात बी नाही खात?
तांदूळ नाही खात.
काऊन?
व्रत, देवीचं व्रत आहे.
आंध्रा बंडी काय मग?
भातच पाहिजे.
इकडला द्यायचा ना इकडं भात जरा.
घेतले ना.
कसे घेतले?
32 क्विंटल. 1 क्विंटल.
32 क्विंटल कसे मिळाले?
खूप छान जेवण झालेलं आणि जेवण झाल्याच्या नंतर मस्त थंडगार कूलरच्या हवेमध्ये आम्ही थांबलेलो गप्पा करत, कारण की आता निघण्याची घाई. आणि त्यांना कॉल केलेला तर त्यांनी सांगितलं जानगर भैया घेऊन गाडी यायलेत आणि मी पण निघालो. आणि त्यांनी मोटरसायकलवर जायचं होतं म्हणून ते अगोदरच निघाले. आणि हे पहा आमचे गाडवे भैया, यांच्याच पुतणीचं लग्न होतं आणि हे आमच्या वहिनी. आणि खूप छान लग्न झालं. आणि आम्ही निघतोय त्यांना बोलून, कारण की साहेब आणि रासकटला भैया पुढं गेलते आणि निघालो आम्ही आणि पोहोचलेलो आहोत पहा शेलूमध्ये. आणि आमचे घेण्यासाठी पहा हे घरी गेलते आणि घरून रासकटला वहिनीची आम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणली होती, ती द्यायची राहिली होती, ती आर्या घेऊन आली, आर्या आणि साहेब घरून. आणि घेण्यासाठी साहेब मला आले आणि रासकटला वहिनीला तिकडे रासकटला भैया येऊन थांबले. अशा पद्धतीने लग्न सोहळा छान झाला. आणि आमच्या घरी पण पाहुणे आलेत. कोण पाहुणे आलेत ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पहा. भेटूया, बाय.